ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. देशातील आणि महाराष्ट्रातील सद्य हवामान, पर्जन्यमान, धरणांची स्थिती आणि पूर परिस्थितीचा सविस्तर आढावा सादर केला आहे. राष्ट्रीय हवामान परिस्थिती, दिनांक 10 सप्टेंबर 2024. मान्सूनची स्थिती. दक्षिण पश्चिम मान्सून देशातून मागे हटत आहे. राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातील बहुतांश भागातून मान्सून काढू घेत असल्याचे भारतीय हवामान विभागानं जाहीर केलं आहे. पर्जन्यमान. उत्तर भारतात पावसाळा संपल्यामुळे तेथे कोरडे हवामान आहे. केरळ, कर्नाटक आणि तमिळनाडूच्या काही भागात ईशान्य मान्सूनमुळे पाऊस पडत आहे. पूर चेतावणी. सध्या देशात कोणत्याही प्रदेशासाठी मोठ्या पुराची चेतावणी जाहीर केलेली नाही. तथापि नद्यांच्या खोऱ्यात स्थानिक स्तरावर जोरदार पाऊस झाल्यास अचानक पुराची शक्यता कायम आहे. महाराष्ट्रातील हवामान आणि पर्जन्यमान. मान्सून. महाराष्ट्रातील बहुतांश भागातून मान्सून मागे हटत आहे. उत्तरेकडील जिल्ह्यात कोरडे हवामान आहे. पर्जन्यमान. राज्यात मुख्यत्वे हलका ते मध्यम पाऊस पडत आहे. कोकण आणि विदर्भात काही ठिकाणी मध्यम ते जोरदार सरींचा अंदाज आहे. सरासरी पर्जन्यमान. यावर्षी राज्यातील सरासरी पर्जन्यमान चांगले झाले आहे. तथापि मराठवाड्यातील काही जिल्हे, परभणी, जालना, बीड अपवाद आहेत, जेथे पाऊस सरासरीपेक्षा कमी पडला आहे. महाराष्ट्रातील प्रमुख धरणे, विसर्ग आणि पूर परिस्थिती. खालील तक्त्यांमध्ये महाराष्ट्रातील प्रमुख धरणांची सद्यस्थिती दाखवली आहे. ही माहिती महाराष्ट्र जलसंपदा विभागाच्या अधिकृत डेटावर आधारित आहे. पूर परिस्थितीचा सारांश आणि मुद्दे. सामान्य परिस्थिती. सध्या महाराष्ट्रात कोणत्याही प्रमुख धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्याची गरज नाही आणि कोणत्याही नदी खोऱ्यात मोठ्या पुराचा धोका नाही. धरणांची भरलेवार स्थिती. मान्सूनच्या चांगल्या पावसामुळे राज्यातील बहुतांश धरणे जवळजवळ क्षमतेच्या पातळीवर 90%पेक्षा जास्त आहेत. हा पुढच्या उन्हाळ्यापर्यंत पाण्याच्या पुरवठ्यासाठी एक अनुकूल परिस्थिती आहे. विसर्ग धोरण. धरणांमधून सध्या केवळ सिंचन आणि पिण्याच्या पाण्याच्या पुरवठ्यासाठी नियंत्रित प्रमाणात विसर्ग केला जात आहे. कोणत्याही धरणातून जोरदार विसर्ग सुरू नाही. मराठवाड्यातील टंचाई. परभणी, जालना आणि बीड जिल्ह्यांत अपुऱ्या पावसामुळे धरणांमध्ये साठा कमी आहे. या भागात पाण्याची टंचाई समस्या निर्माण झाली आहे, ज्यामुळे तेथे टँकरमधून पाणीपुरवठा करावा लागत आहे. पावसाचा अंदाज. हवामान विभागानं पुढील 48 तासात राज्यात फारशी जोरदार पावसाची शक्यता नाही असं सांगितलं आहे. त्यामुळे धरणांमध्ये मोठ्या प्रमाणात आवक होण्याची शक्यता आहे. सकारात्मक. पिण्याच्या पाण्याचा तुटवडा आणि शेतीसाठी पाणीपुरवठा यावर्षी होण्याची शक्यता कमी आहे. रब्बी पिकांच्या पेरणीसाठी पुरेसा पाणीसाठा उपलब्ध आहे. नकारात्मक. मराठवाड्याच्या काही भागात पाण्याची टंचाई आणि शेतकऱ्यांवर होणारा परिणाम ही एक चिंतेची बाब आहे. पूरधोका. सध्या सर्व प्रमुख नद्यांच्या पातळीत सामान्यपेक्षा वाढ झालेली आहे. त्यामुळे कोणत्याही भागात पुराचा तात्काळ धोका नाही.